दक्षिण आफ्रिकेत आयोजित G20 शिखर परिषद यशस्वीरित्या आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी मायदेशी परतले. परिषदेदरम्यान विविध देशांच्या नेत्यांशी पंतप्रधानांनी साधला संवाद. जोहान्सबर्गमध्ये G20 शिखर परिषदेच्या काल झालेल्या तिसऱ्या सत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अत्यावश्यक खनिज, कृत्रिम बुद्धिमत्ता यासह इतर अनेक मुद्द्यांवर केलं विवेचन. भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी IBSA digital नवोन्मेष आघाडी स्थापन करण्याचा मांडला प्रस्ताव. देशाचे 53वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत आज घेणार शपथ. माहे युद्धनौका आज मुंबईत नौदलाच्या ताफ्यात होणार समाविष्ट. स्वदेशी जहाज निर्माणात महत्त्वाचा टप्पा. इस्रायलचा बैरूतवर हवाई हल्ला, हिजबुल्लाचा सैन्य नेता अली तब्ताबाई ठार. दृष्टीहीन महिलांच्या पहिल्या T20 cricket विश्वचषक स्पर्धेत भारताला जेतेपद. गुवाहाटी इथं भारताविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं रचला 489 धावांचा डोंगर. आज तिसऱ्या दिवशी भारतीय फलंदाजांची कसोटी. आणि जपानच्या युशी तानाकाला नमवून भारताच्या लक्ष्य सेननं पटकावलं ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं विजेतेपद. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. दक्षिण आफ्रिकेत आयोजित G20 शिखर परिषद यशस्वीरित्या आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी मायदेशी परतले. जोहान्सबर्ग इथं झालेली G20 शिखर परिषद यशस्वी झाली असून समृद्ध आणि शाश्वत पृथ्वीसाठी ती योगदान देईल असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. परिषदेदरम्यान अनेक नेत्यांसोबत आपल्या भेटीगाठी फलदायी झाल्या असून भारताचे विविध देशांसोबतचे द्विपक्षीय संबंध अधिक वृद्धिंगत होतील असं पंतप्रधान म्हणाले. या परिषदेच्या आयोजनासाठी पंतप्रधानांनी दक्षिण आफ्रिकेच्या नागरिकांचे, सरकारचे आणि राष्ट्राध्यक्ष सिरिल रामफोसा यांचे आभार मानले आहेत. G20 शिखर परिषदेदरम्यान पंतप्रधानांनी काल जपानच्या पंतप्रधान सानाए तकाईची यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. तकाईची यांनी जपानच्या पंतप्रधानपदाची शपथ घेतल्यानंतर दोन्ही नेत्यांमधली ही पहिलीच बैठक होती. दोन्ही देश कायम एकमेकांचे मौल्यवान भागीदार आणि विश्वासार्ह मित्र असल्याचं दोन्ही नेत्यांनी यावेळी सांगितलं.
पंतप्रधान मोदी यांनी इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांचीही भेट घेतली. दहशतवादाला होणाऱ्या वित्तपुरवठ्याला प्रतिबंध घालण्यासंदर्भातल्या भारत इटली संयुक्त पुढाकाराचा अवलंब दोन्ही नेत्यांनी केला. दहशतवादाविरोधात एकत्रित काम करण्याची ठाम वचनबद्धता दोन्ही नेत्यांनी दर्शवली. पंतप्रधान मोदी यांनी कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्यासोबत द्विपक्षीय भागीदारीतील प्रगतीचा आढावा घेतला. ऑस्ट्रेलिया कॅनडा भारत तंत्रज्ञान आणि नवोन्मेष भागीदारीच्या स्वीकाराचं दोन्ही नेत्यांनी स्वागत केलं. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं G20 शिखर परिषदेचा काल समारोप झाला. दक्षिण आफ्रिकेनं यापुढच्या शिखर परिषदेचं यजमानपद अमेरिकेकडे सोपवलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल शिखर परिषदेच्या तिसऱ्या सत्राला संबोधित केलं. सर्वांसाठी निष्पक्ष आणि न्याय्य भविष्य या मुद्द्यावरच्या सत्रात जागतिक कल्याणासाठी भारताचा संदेश आणि वचनबद्धता त्यांनी स्पष्ट केली. महत्त्वपूर्ण तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देण्याच्या पद्धतीत मूलभूत बदल करण्याचं त्यांनी आवाहन केलं. तंत्रज्ञानाचा वापर वित्त केंद्रित ऐवजी मानव केंद्रित, राष्ट्रीय ऐवजी जागतिक तसंच मुक्त स्रोतांवर आधारित असण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. भारताची तंत्रज्ञान परिसंस्थाही याच दृष्टिकोनांवर आधारित असल्याचं त्यांनी नमूद केलं. भारतानं फेब्रुवारी 2026मध्ये सर्वजन हिताय सर्वजन सुखाय या संकल्पनेसह कृत्रिम बुद्धिमत्तेवर शिखर परिषद आयोजित केली आहे. त्यामध्ये सर्व G20 देशांना सहभागी होण्याचं आमंत्रण त्यांनी दिलं. येत्या काही वर्षात प्रतिभा गतिशीलतेसाठी जागतिक चौकट विकसित करण्याचं आवाहन त्यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं झालेल्या IBSA नेत्यांच्या बैठकीत सहभागी झाले होते. IBSA म्हणजेच भारत, ब्राझील आणि दक्षिण आफ्रिका हा केवळ तीन देशांचा समूह नाही, तर तीन खंड, तीन प्रमुख लोकशाही राष्ट्र आणि तीन प्रमुख अर्थव्यवस्थांना जोडणारं महत्त्वाचं व्यासपीठ आहे, असं पंतप्रधान म्हणाले. जागतिक प्रशासन संस्थांमध्ये विशेषतः संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत सुधारणा घडवून आणणं हा एक पर्याय राहिला नसून ती एक अनिवार्यता बनली आहे, असं त्यांनी सांगितलं. दहशतवादाविरुद्ध लढताना दुहेरी निकषांना जागा नसावी याचा त्यांनी पुनरुच्चार केला. मानव केंद्रित विकास सुनिश्चित करण्यासाठी तंत्रज्ञानाची महत्त्वाची भूमिका त्यांनी अधोरेखित केली. या तीन देशांमध्ये आरोग्य मंच, सायबर सुरक्षा चौकट यांसारख्या पायाभूत सुविधा सुलभ करण्यासाठी IBSA digital नवोन्मेष आघाडी स्थापन करण्याचा प्रस्ताव त्यांनी मांडला. पुढच्या वर्षी भारतात होणाऱ्या AI impact समिटमध्ये सहभागी होण्याचं आमंत्रण त्यांनी ब्राझील आणि दक्षिण आफ्रिकेच्या नेत्यांना दिलं.
देशाचे 53वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत आज शपथ घेतील. राष्ट्रपती भवनात होणाऱ्या सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांना पदाची शपथ देतील. न्यायमूर्ती सूर्यकांत पुढचे 15 महिने देशाचे सरन्यायाधीश म्हणून काम पाहतील आणि वयाची 65 वर्ष पूर्ण झाल्यावर 9 फेब्रुवारी 2027ला ते निवृत्त होतील. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कलम 370 रद्द करणं तसंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नागरिकत्व हक्कांवरील प्रकरणं, बिहारमधील मतदार याद्यांचे विशेष सखोल पुनरीक्षणासंदर्भातील प्रकरणाच्या सुनावणीत त्यांचा सहभाग होता. सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनसह बार असोसिएशनमधील 1/3 जागा महिलांसाठी आरक्षित करण्यातही त्यांनी योगदान दिलं होतं. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई काल सेवानिवृत्त झाले. माहे ही युद्धनौका आज मुंबईत नौदलाच्या ताफ्यात दाखल होणार आहे. माहे या श्रेणीतली ही पहिली पाणबुडीरोधी उथळ पाण्यातली युद्धनौका कोचीच्या जहाजबांधणी गोदीत तयार झाली असून यात 80% जास्त सामग्री स्वदेशी बनावटीची आहे. मलबार किनारपट्टीवरच्या माहे या ऐतिहासिक गावावरून हिचं नाव ठेवण्यात आलं आहे. या युद्धनौकेचं प्रतीक असलेली उरुमी ही तलवार कलरीयपट्टू या युद्धकलेचा महत्त्वाचा भाग आहे. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, नौदलाच्या पश्चिम विभागाचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल कृष्णा स्वामीनाथन या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. देशाच्या सागरी सीमांच्या रक्षणासाठी समर्पित ही युद्धनौका पश्चिम किनाऱ्यावर तैनात असेल.
4W full head engines.
प्रचंड युद्ध की बारी है।
इस्रायलनं लेबनानची राजधानी बेरूत इथं हवाई हल्ला करून हिजबुल्लाचा सैन्य नेता अली तब्ताबाई याला ठार केल्याचा दावा केला आहे. तब्ताबाई हा हिजबुल्लाच्या विशेष रदवान युनिटचा माजी प्रमुख असून संघटनेतील अत्यंत महत्त्वाचा कमांडर मानला जात होता. जूननंतर इस्रायलनं प्रथमच बेरूतवर हल्ला केला असून हिजबुल्लानं पुन्हा शस्त्रसाठा वाढवण्याचा प्रयत्न करू नये असा इशारा दिला आहे. अमेरिकेनं 2016मध्ये तब्ताबाईला दहशतवादी घोषित केलं होतं. त्यानं सीरिया आणि यमनमध्ये हिजबुल्लाच्या विशेष दलांचं नेतृत्व केल्याची माहिती अमेरिकेनं दिली होती. तब्ताबाईबद्दल माहिती देणाऱ्यास 50 लाख अमेरिकन डॉलर्सचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. 20,000चं कर्ज लगेच? कोण देतंय, व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज, तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय. <laughs>
RBI म्हणते.
आर्थिक वागणे योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
वळूया पुढील बातम्यांकडे. नागपुरात सुरू असलेल्या ॲग्रोव्हिजन 2025 या कृषी प्रदर्शनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल भेट दिली. प्रदर्शनातील कृषी उत्पादनं आणि पूरक उद्योगांच्या दालनांची पाहणी करून मुख्यमंत्र्यांनी शेतीतील आधुनिक तंत्रज्ञानाबद्दल माहिती जाणून घेतली. प्रदर्शनाचे प्रणेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, बारामती ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचे विश्वस्त प्रतापराव पवार, ॲग्रोव्हिजन फाउंडेशनचे अध्यक्ष रवी बोरटकर यावेळी उपस्थित होते. फाउंडेशनला 10 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल तयार करण्यात आलेल्या कॉफी टेबल बुकचं फडणवीस यांच्या हस्ते प्रकाशन झालं. विदर्भातल्या शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित तंत्रज्ञानाचं मार्गदर्शन सुलभ करून देण्यासाठी एक सामंजस्य करार काल करण्यात आला. ॲग्रिकल्चरल फाउंडेशन नागपूरचे National Bureau of Soil Survey and Land Use Planning आणि बारामती ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट यांच्यात हा करार झाला असून सुरुवातीला तूर, ऊस आणि संत्रा या पिकांवर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. विदर्भाची भूमी ही भाषेच्या संगमाची भूमी असून इथं मराठीबरोबरच समृद्ध हिंदी साहित्याची निर्मिती झाली असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते काल नागपूर इथं आयोजित नागपूर पुस्तक महोत्सवाच्या उद्घाटन समारंभात बोलत होते. अशा प्रकारच्या महोत्सवाच्या आयोजनाचं महत्त्व त्यांनी स्पष्ट केलं. देशाला दिशा देणाऱ्या अनेक घटनांचा साक्षीदार असलेल्या नागपूर शहरात विशिष्ट संस्कृती जपली आहे. इथे प्रखर राष्ट्रवादाची परंपरा आहे असं त्यांनी सांगितलं. नागपूर पुस्तक महोत्सवाअंतर्गत 4 दिवसीय झिरो माईल लिटरेचर फेस्टिवलचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. 23, 24 आणि 29, 30 नोव्हेंबर दरम्यान हा साहित्य महोत्सव रेशीमबाग मैदानावर रंगणार आहे. देशभरात वाचन संस्कृती पुनर्स्थापित करण्याचं उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांनी नॅशनल बुक ट्रस्टचं कौतुक केलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी पुस्तक प्रकाशनाच्या स्टॉलना भेट देऊन QR code scan करून 5000 ई पुस्तकं आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेतली. दरम्यान महायुतीमध्ये कोणत्याही प्रकारची नाराजी नसून परस्पर समन्वयानंच सरकारमध्ये कामकाज सुरू आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी बोलताना महायुतीमधल्या तथाकथित नाराजी संदर्भात विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी आपली भूमिका मांडली.
परवाही मी आणि शिंदेसाहेब ज्यावेळेस हुतात्मा स्मारकावर गेलो, आल्यावर आम्ही दोघं भेटलो, जाताना आम्ही दोघं भेटलो. ते कुठे चालले आहेत त्यांनी मला सांगितलं, मी कुठे चाललो आहे मला सांगितलं. आता त्यातले काहीतरी त्या ठिकाणी अँगल क्लिक करायचे आणि मग हे बोललेच नाही म्हणून दाखवायचं. कालच्याही कार्यक्रमांमध्ये आमच्या दोघांच्या आजूबाजूला पुरस्कार्थी बसवण्याकरता नियोजन होतं, त्यांच्या पाट्या लागल्या होत्या म्हणून बसलो होतो. आल्यावरही आम्ही भेटलो, स्टेजवरही आम्ही भेटलो, खाली उतरतानाही भेटलो, जातानाही आम्ही बोललो. याचं कारण आहे की न बोलण्यासारखं काहीच घडलेलं नाही. तुम्ही जे दाखवताय अशी कुठलीही परिस्थिती नाही. त्यामुळे मी एवढंच सांगतो की जे लोक असं दाखवतायत ते तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही.
गोव्यातल्या पणजी इथं सुरू असलेला इफ्फी चित्रपट महोत्सवात काल चौथ्या दिवशी विविध लोकनृत्य, लोकगीतं आणि नाट्यमय कथाकथनाचा अनोखा सोहळा रंगला. केंद्रीय संचार कार्यालयाच्या पथकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या देशभरातल्या कलाकारांनी आपल्या कलेनं प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. नीलगिरीश, मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी आणि शिकार या तीन चित्रपटांचं सिनेविश्व या चित्रपटातील कलाकार आणि चमूनं उपस्थितांसोबत मांडलं. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडीचे दिग्दर्शक परेश मोकाशी आणि निर्माते भारत शितोळे यांनी आपल्या मूळ नाटकाचं चित्रपटात रूपांतर करताना आलेले अनुभव सांगितले. गरिबीसारख्या गंभीर विषयावर आधारित अनेक उत्तम विनोदी कलाकृती निर्माण झाल्या आहेत. विनोद कधीच सत्य लपवू शकत नाही, उलट अनेकदा तेच सत्य अनेकदा प्रभावीपणे प्रकट करतो, असं मोकाशी यांनी यावेळी सांगितलं. OTTमुळे संधी वाढल्या आहेत, परंतु प्रादेशिक चित्रपटांना या माध्यमांवर अजूनही तितकंसं स्थान मिळत नसल्याचं मत निर्माते भारत शितोळे यांनी व्यक्त केलं. गोव्यात पणजी इथल्या इफ्फी महोत्सवात ज्येष्ठ अभिनेते अनुपम खेर यांनी कालच्या चौथ्या दिवशी हार मानणं हा पर्याय नाही या विषयावर मास्टर क्लास घेतला. आकर्षकपणे प्रात्यक्षिकं दाखवून त्यांनी शेकडो प्रेक्षकांना पूर्णपणे तल्लीन केलं आणि हार मानणं हा पर्याय का होऊ शकत नाही याची कारणं विशद केली. अपयश ही एक घटना असते, त्यासाठी व्यक्ती कारणीभूत ठरत नाही असं विश्लेषण त्यांनी केलं. आपली सर्व प्रेरक भाषणं स्वतःच्या जीवनातल्या अनुभवांवर आधारित असल्याचंही ते म्हणाले. बालपणापासूनच आपल्या जीवनाचा त्यांनी आढावा घेतला. सारांश चित्रपटातली मुख्य भूमिका गमावण्याची आणि परत मिळवण्याची कहाणी त्यांनी यावेळी सांगितली. हा चित्रपट म्हणजे आपल्या कारकिर्दीतला एक निर्णायक क्षण होता असं ते म्हणाले. या मास्टर क्लासनंतर झालेल्या प्रश्नोत्तराच्या सत्रात एका प्रेक्षकानं याबाबतची प्रतिक्रिया मोठ्या मार्मिकपणे व्यक्त केली. हार मानणं हा पर्याय नाही, हा केवळ वाक्यांश नाही तर ती अविश्वसनीय अशी कठोर मेहनत आहे. जर तुम्ही हार मानली तर कथा तिथेच संपतात हे यातून पूर्ण उमगल्याचं तो म्हणाला.
देशाच्या कानाकोपऱ्यातून मुंबईत आलेल्या माणसाला इथं काम करायला मिळतंच असं समजलं जातं. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमधल्या कामाचं स्वरूप वेगळं आणि इथल्या समस्याही वेगळ्या. केंद्र शासनानं देशातील 40 कोटी कामगारांना केंद्रस्थानी ठेवून लागू केलेल्या ऐतिहासिक कामगार संहितेमुळे परिस्थितीत फरक पडेल या अपेक्षेनं या संहितेचं इथंही स्वागत होत आहे. याबद्दल पाहूया काही प्रतिक्रिया.
ओव्हरऑल आपण पाहाल तर विशेष करून ज्या काही आत्ता नवीन कायदा जे अंमलबजावणी होणार आहे त्याच्यामध्ये येणाऱ्या काळात आपल्याला त्याच्या ज्या काही रेपरकेशन्स कळतील. परंतु जे आम्ही आज वाचलं त्याच्यामध्ये एवढं तर निश्चित झालं, माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं की ह्यापूर्वी कोणालाही अशा प्रकारचं एक नेमणूक पत्र मिळत नव्हतं, ते नेमणूक पत्र मिळायचं सुरू होतील ओव्हरऑल, कारण त्याच्या माध्यमातून त्यांना एक गॅरंटी होते की बाबा माझी नोकरी आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ग्रॅच्युइटीच्या संदर्भातचा विषय आहे, तो एक त्यांचा जो 5 वर्ष कालखंडासाठी वाट बघणं आणि त्यापेक्षा एका वर्षात ते मिळत असेल तर मला वाटते ते एक फार मोठं हिस्टॉरिक स्टेप्स, ऐतिहासिक असा त्यांनी निर्णय घेतला आहे.
प्रश्न फक्त एवढाच आहे की याची अंमलबजावणी जर एकदम कोर्ट कसरपर्यंत केलं तर हा विषय कायमचा म्हणजे लेबरचा हे संपेल आणि त्यांचा आयुष्यात खूप चांगला काहीतरी घडेल. पण लेबर कोर्टमध्ये 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष लांबतो, ह्याच्यावर एक काहीतरी केलं पाहिजे होतं. म्हणजे ते कुठे काही दिसत नाही, म्हणजे ते त्यांचा डिपार्टमेंटचा नसेल, त्यांच्या खात्यातला नसेल, पण हे केलं पाहिजे की जर लेबर एखादा कामगार कोर्टात गेला तर त्याला वर्षाच्या आत त्याच्यावर काहीतरी निकाल लागला पाहिजे.
ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीचा जन्म नक्षत्राशी संबंधित एक आराध्य वृक्ष असतो. त्या 27 नक्षत्रांच्या वृक्षांची पूजा करणं, त्यांचं संवर्धन करणं शुभ मानलं जातं, कारण ते सकारात्मक ऊर्जा देतात आणि औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असतात. हाच संदेश देत अकोल्यात पर्यावरण रक्षणाचं कार्य करणाऱ्या रानमित्र संस्थेच्या वतीनं इको प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नागरिकांना 27 नक्षत्रांच्या वृक्षांना प्रदक्षिणा घालण्याची संधी मिळाली.
अकोल्यात पर्यावरण रक्षणाचं कार्य करणाऱ्या रानमित्र संस्थेच्या वतीनं इको प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नागरिकांना 27 नक्षत्रांच्या वृक्षांना प्रदक्षिणा करण्याची संधी मिळाली. अकोला इथल्या सुनयना देवी आणि रवी गोयंका तसंच रानमित्र संस्थेच्या वतीने लिटल ग्रीन्स पर्यावरणपूरक प्रदर्शनी संपन्न झाली, ज्यामध्ये लोकल टू वोकल हा संदेश देत एकाच ठिकाणी विविध प्रजातींच्या वृक्षांचं प्रदर्शन लावण्यात आलं होतं.
यामध्ये प्रत्येक नक्षत्राशी संबंधित असणाऱ्या 27 नक्षत्रांच्या वृक्षांचं महत्त्व, त्याचे गुणधर्म, फायदे याची विस्तृत माहिती असणारी नक्षत्र वृक्ष प्रदक्षिणा करण्याची संधी नागरिकांना उपलब्ध झाली होती. या माध्यमातून वृक्षांचं महत्त्व आणि त्यांच्या संवर्धनाचा संदेश दिला जात असल्याची माहिती रानमित्र संस्थेच्या संस्थापिका पल्लवी दिवेकर यांनी दिली.
काही काही झाडं असतात जी प्रोटेक्शनसाठी आहेत, काही आहेत जी तुम्हाला आध्यात्मिक शांतता देतात, काही असं म्हणतात की ती लावल्याने तुमचं सामर्थ्य किंवा हेल्थ सुधारते. तर त्यांचं काय काय महत्व आहे इथे तुम्ही पाहताय. मग त्यात वड, पिंपळ, शमी ही आपली भारतीय वंशातील झाड आहेत. आपण कोणत्या कोणत्या पर्यावरणपूरक गोष्टी आपल्या दैनंदिन आयुष्यात त्याचा समावेश करू शकतो हे माहित नाहीये. अगदी मेकअपची प्रसाधनांपासून ते ऑर्गॅनिकली प्रिपेअर्ड असे जे धान्य आहे, भाजीपाला आहे, हा लोकांना इथे उपलब्ध व्हावा किंवा त्याची माहिती व्हावी, जेणेकरून ते वापर चालू करतील त्याचा आणि एक वेगळंच आंदोलन व्हावं अशी आमची इच्छा आहे की ही लोक चळवळ व्हावी की आपण वापर केला तर फक्त पर्यावरणपूरक वस्तूचा मी करेन असं जोपर्यंत लोक आपल्या मनातनं ठरवणार नाही आम्ही काम करत राहू.
भारतातल्या विविध राज्यांची असणारी संस्कृती, त्यांची वेशभूषा हे महत्त्व अधोरेखित करत पारंपरिक वेशभूषा साकारत यावेळी 27 नक्षत्रांच्या विविध 27 वृक्षांना प्रदक्षिणा घालणाऱ्या महिला वृक्ष संवर्धनासह नक्षत्रानुसार असणारं वृक्षांचं महत्त्व अधोरेखित करत होत्या. प्रत्येक वृक्षाचं एक महत्त्व असून त्या माध्यमातून येणारी समृद्धता मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
इथे तुम्ही बघताय की ही झाडे आम्ही इथे लावली आहे. या प्रत्येक ठिकाणी आम्ही त्याबद्दल एक नक्षत्र दिलाय, त्याच्या खाली त्याची माहिती दिली आहे, जेणेकरून लोकांना 27 नक्षत्र तर कळावी, त्यांची वृक्ष कळावी आणि त्याविषयी संपूर्ण माहिती मिळावी.
या प्रदर्शनाच्या माध्यमातून नागरिकांना काचेच्या बंद किंवा उघड्या भांड्यात तयार केलेली एक मिनी बाग म्हणजेच टेरेरियम ही संकल्पना अनुभवता आली, ज्यामध्ये काचेचं भांडं किंवा बाटलीमध्ये माती, पाणी आणि वनस्पतीच्या माध्यमातून बाग साकारता येते.
मी नुकतीच या 27 नक्षत्रांच्या वृक्षाला प्रदक्षिणा घातली आहे. त्याच्यातलं एक उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगेल की अशोक वृक्ष आहे, ते रेवती नक्षत्राचं प्रतीक आहे, ज्याने करुणा, प्रेम आणि सद्भावना हे आपल्या अंगीकारतं, आपल्याला त्याचे वाईब्स मिळतात.
पौराणिक आणि शास्त्रीय महत्त्वानुसार नक्षत्रांच्या वृक्षाला घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं प्रदक्षिणा घ्यावी लागते, ज्यामुळे सुख, समृद्धी आणि प्रेरणा मिळते असं मानलं जातं. 27 नक्षत्रानुसार 27 वृक्ष प्रत्येकापर्यंत पोहोचावे आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला जावा या उद्देशानं हे प्रदर्शन महत्त्वाचा टप्पा ठरलं.
वृक्ष, पर्यावरण आणि याचा समतोल साधण्यासाठी कुठेतरी 120 वर्षाच्या आयुष्यात नाही पण 60 वर्षामध्ये 60 प्रदक्षिणा तरी आयुष्यात तरी तरी व्हाव्या.
वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास पाहता इको प्रदर्शनाच्या माध्यमातून पारंपरिक, आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व विशद करत नक्षत्र वृक्ष संवर्धनाचा दिला जाणारा संदेश भविष्यातल्या हरित वृक्ष क्रांतीसाठी महत्त्वाचा संदेश ठरेल. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल राजे बोरे, अकोला.
सध्याच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात नवोन्मेषाला नवी चालना मिळत आहे. सांगलीतील एका 10वीच्या विद्यार्थ्यानं ड्रंक अँड ड्राईव्ह अलर्ट सिस्टीमचा प्रकल्प साकारत रस्ते अपघात रोखण्यासाठी कौतुकास्पद कामगिरी केली आहे.
राज्यात दर दिवशी होणाऱ्या रस्ते अपघातांमध्ये अनेकांचा नाहक जीव जातो. रस्ते अपघाताला बळी पडणाऱ्यांची आणि जखमींची संख्या दिवसेंदिवस वाढतच असून ही आकडेवारी चिंताजनक बनली आहे. हीच बाब लक्षात घेत सांगलीतील इयत्ता 10वीत शिकणाऱ्या प्रेम पसारे यानं ड्रंक अँड ड्राईव्ह यामुळे होणारे अपघात टाळण्यासाठी सावध सूचना देणारी अनोखी प्रणाली विकसित केली असून त्यानं विविध उपकरणांच्या माध्यमातून हा प्रकल्प साकारला आहे.
आता GPSनं रेंज घेतली आहे, ॲपनं पण रेंज घेतली आहे, अजून SMS model पण रेंज घेतलेली आहे. आता मी सॅनिटायझर घेतो, त्यात 5% अल्कोहोलचं प्रमाण असतं. आपण सेन्सरला लावूया. आता मॉड्यूलद्वारे कॉल येतो. 10व्या सेकंदला कॉल कट होतो, दुसऱ्या सेकंदला SMS येतो. दिलाय लोकेशन.
हे जर उपकरण गाडीमध्ये बसवले तर पोलिसांना फायदा आहे, RTO ऑफिसला फायदा आहे आणि घरातल्यांना पण चिंता राहणार नाही की म्हणजे घरातली कोणतरी ज्यांच्या घरात पित असतील त्यांना चिंता राहणार नाही की अपघात होतील.
भविष्यातील अनेक दुर्घटना टाळण्यासाठी ही प्रणाली अत्यंत उपयुक्त आहे. यापूर्वीही त्याने अनेक विज्ञान प्रदर्शनांसाठी उत्तमोत्तम प्रकल्प साकारल्याची माहिती त्याच्या शिक्षकांनी दिली. तर पालकांनीही त्याच्या उपजतच नवनवीन गोष्टी करण्याच्या प्रेरणेला प्रोत्साहन दिल्याची माहिती दिली.
एक निश्चितपणे प्राण वाचवण्यासाठी हे उपकरण अत्यंत चांगलं आहे. हा एक कुशाग्र बुद्धिमत्तेचा आमच्या शाळेचा विद्यार्थी आहे. नेहमी तो विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन त्याचा असतो, काहीतरी त्याला कल्पना सतत सुचत असते आणि त्यातून त्याने हे एक चांगल्या पद्धतीचं उपकरण तयार केलेलं आहे.
माझा मुलगा भांडी घासण्यापासून ते दुकान आवरण्यापासून मदत करतोय, छान मदत करतोय तो. लहान वयात त्यानं जबाबदारी घेतलेली आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. त्यातून त्यानं प्रोजेक्ट तयार केलेला आहे. प्रोजेक्ट तो रात्री 1-1:30 वाजेपर्यंत करतो तो.
कुठलंही साहित्य आणून दिलं तर हा मुलगा त्याचं काहीतरी नवीन करत असायचा, म्हणून त्याला मी असं म्हणजे हे ड्रिंक अँड ड्राईव्हचा अलर्ट सेंटरचा सिस्टमचा त्याला सगळे जे लागेल साहित्य ते पुरवलं पूर्ण. त्याने त्याच्यामध्ये एक फटाक्याचं यंत्र बनवलं होतं, त्यानंतर त्याने भांडी घासायचं मशीन एक बनवलं होतं, भांडी धुण्याचं मशीन एक बनवलं होतं. त्यानंतर घराला काही लाईटचा प्रॉब्लेम असेल तर तो मी सॉल्व्ह करतो शकतो. माझी अशी इच्छा आहे की यानं आज देशासाठी काहीतरी नवीन करावं आणि त्यासाठी मी साहित्य पुरवायला माझी तयारी आहे. काही कोणतीही असं देशासाठी म्हणा किंवा समाजासाठी म्हणा, त्यांना असं कुठलं तरी उपक्रम नवीन नवीन करावं अशी माझी अपेक्षा आहे.
एका शाळकरी विद्यार्थ्यानं इतक्या कमी वयात हा अभिनव प्रकल्प साकारत सामाजिक हिताचा संदेश दिल्याबद्दल त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी महेश भिसे, सांगली.
क्रीडावृत्त. कोलंबो इथं भारतीय महिलांच्या दृष्टीहीन क्रिकेट संघानं ऐतिहासिक कामगिरी करत पहिल्या महिला T20 विश्वचषकाचं विजेतेपद पटकावलं आहे. काल झालेल्या अंतिम सामन्यात भारतानं नेपाळचा 7 गडी राखून पराभव करत हा ऐतिहासिक विजय मिळवला. नेपाळनं प्रथम फलंदाजी करत 5 बाद 114 धावा केल्या होत्या. भारतानं उत्कृष्ट गोलंदाजी करत नेपाळला मोठी धावसंख्या उभारू दिली नाही. 115 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग भारतानं केवळ 12.1 षटकात पूर्ण करत ऐतिहासिक विजय मिळवला. भारताच्या फुला सरेन हिनं 27 चेंडूत नाबाद 44 धावा करत विजयात निर्णायक भूमिका बजावली. भारत संपूर्ण स्पर्धेत अपराजित राहिला. गट फेरीत भारतानं श्रीलंका, अमेरिका आणि पाकिस्तानवर विजय मिळवला, तर उपांत्य फेरीत भारतानं ऑस्ट्रेलियाचा पराभव करत अंतिम फेरीत प्रवेश केला. नेपाळनं पाकिस्तानला हरवून अंतिम सामन्यात स्थान मिळवलं होतं. सिडनी इथं सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियन ओपन बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या लक्ष्य सेननं पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावत शानदार कामगिरी केली. अंतिम सामन्यात लक्ष्यनं जपानच्या युशी तानाका याच्यावर 21-15, 21-11 असा सरळ गेममध्ये विजय मिळवत ऑस्ट्रेलियन ओपन सुपर 500चं विजेतेपद आपल्या नावे केलं. लक्ष्यचं हे या वर्षातील पहिलं विजेतेपद असून 2023 नंतरचं त्याचं पहिलं परदेशातील विजेतेपद आहे. गुवाहाटी इथं भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात काल दुसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेनं सर्वबाद 489 धावा केल्या. दक्षिण आफ्रिकेच्या सेनुरन मुथुसामीनं 109 आणि मार्को यान्सननं 90 धावा काढत दक्षिण आफ्रिकेची धावसंख्या मजबूत केली. त्यानंतर भारताच्या पहिल्या डावाला सुरुवात झाली. दिवसअखेर भारताच्या बिनबाद 9 धावा झाल्या आहेत. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दक्षिण आफ्रिकेत आयोजित G20 शिखर परिषद यशस्वीरित्या आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी मायदेशी परतले. परिषदेदरम्यान विविध देशांच्या नेत्यांशी पंतप्रधानांनी साधला संवाद. जोहान्सबर्गमध्ये G20 शिखर परिषदेच्या काल झालेल्या तिसऱ्या सत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अत्यावश्यक खनिज, कृत्रिम बुद्धिमत्ता यासह इतर अनेक मुद्द्यांवर केलं विवेचन. भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी IBSA digital नवोन्मेष आघाडी स्थापन करण्याचा मांडला प्रस्ताव. देशाचे 53वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत आज घेणार शपथ. माहे युद्धनौका आज मुंबईत नौदलाच्या ताफ्यात होणार समाविष्ट. स्वदेशी जहाज निर्माणात महत्त्वाचा टप्पा.
इस्रायलचा बैरूतवर हवाई हल्ला, हिजबुल्लाचा सैन्य नेता अली तब्तबाई ठार. दृष्टीहीन महिलांच्या पहिल्या T20 cricket विश्वचषक स्पर्धेत भारताला जेतेपद. गुवाहाटी इथं भारताविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं रचला 489 धावांचा डोंगर. आज तिसऱ्या दिवशी भारतीय फलंदाजांची कसोटी. आणि जपानच्या युशी तनाकाला नमवून भारताच्या लक्ष्य सेननं पटकावलं ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं विजेतेपद. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
शुरू हो गया है काउंटडाउन.